नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय शो चला हवा येऊ द्या लवकरच पुन्हा एकदा भेटीला येत आहे. या शोसाठी ऑडिशनला सुरुवात झाली आहे. यंदाच्या सीझनमध्ये निलेश साबळेच्या जागी अभिनेता अभिजित खांडकेकर दिसणार असल्याचं वृत्त आले. हे वृत्त वाचल्यानंतर निलेशच्या चाहत्यांना धक्का बसला. या दरम्यान राशीचक्रकार शरद उपाध्ये यांनी फेसबुकवर पोस्ट शेअर करत निलेश साबळेला निलेश साबळेने चला हवा येऊ देच्या सेटवर कशी वागणूक दिली होती याबद्दल सांगितले. त्यात त्यांनी निलेश साबळेवर अनेक आरोप केले. त्यानंतर आता निलेशने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत त्याचे उत्तर दिले. त्याने पुढे म्हणले, सन्माननीय शरद उपाध्याय सर, तुमची आणि माझी एक दोन वेळाच भेट झाली होती. कशी झाली तेही मी प्रेक्षकांना सांगणार आहे. तुम्ही माझ्यासाठी कायमच गुरुतुल्य आहात, होता आणि पुढेही राहाल. परंतु काल तुम्ही पोस्टमध्ये सुरुवातीला लिहिलं होतं की निलेश साबळेला झी मराठीने डच्चू दिला. उगाच माहिती नसताना लिहिणं बोलणं तुमच्यासारख्या जबाबदार व्यक्तीला शोभत नाही. निलेश साबळेने सांगितले, झी मराठीच्या अधिकृत पदावर जी व्यक्ती हेड म्हणून आहे त्यांनी मला अनेक वेळा फोन केला. मी नावही घेऊ शकतो. झी मराठीचे non fiction head Rohan Rane यांनी मला सहा महिन्यात अनेक वेळा फोन केले. चला हवा येऊ द्या सुरू करतोय. डॉक्टर तुझ्याशिवाय होणार नाही. आपण एकदा मीटिंग करूया. त्यानंतर महिनाभरापूर्वी माझी दोन तास झी मराठीबरोबर सविस्तर मीटिंग झाली. माझ्या काही अडचणी होत्या. मी सध्या एक सिनेमा करतोय. त्यात मी सध्या अडकलो आहे. त्याचं शूटिंग अजून दीड महिना चालणार आहे. त्यामुळे माझ्या तारखा जुळल्या नाहीत. याशिवाय अनेक कारणं आहेत. त्यामुळे सध्या मी या कार्यक्रमातून माघार घेतो, अशी विनंती मी त्यांना केली. याचा अर्थ असा होत नाही की मला कार्यक्रम करायचा नव्हता किंवा मी नकार दिला. मी स्वतःहून कार्यक्रमातून बाहेर पडलो आहे. हेच कारण भाऊ कदम सरांचंसुद्धा आहे. ते माझ्या सिनेमात माझ्याबरोबर काम करत आहे. ते सुद्धा या कार्यक्रमात नसतील. दोन लोक या कार्यक्रमात नसतील. तो पुढे म्हणाला, तुम्ही पुढे असे लिहिले की सेटवर माझा अपमान केला. तुमचा एपिसोड दोन हजार चौदा पंधरामध्ये शूट झाला. तेव्हा हा कार्यक्रम नवा होता. कार्यक्रमाच्या पहिल्या पन्नास भागामध्ये हा एपिसोड आहे. मला सेटवर बोलावले.